ही गोष्ट आहे मराठवाड्यातील 2013-14च्या दुष्काळात परभणी जिल्ह्याला खंबीर आधार देणाऱ्या समाजशील शिक्षकाची, ज्याने आज तागायत शेकडो कुटुंबांना जगण्याचं बळ दिलं. शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करत समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून सामाजिक चळवळ उभी केली. 2013 पासून ते 2017 पर्यंत मराठवाड्यातील लोकांनी दुष्काळाचे चटके सोसले. अवर्षण पडल्याने शेती, उद्योग आणि त्यावर अवलंबून असलेले लोक उद्ध्वस्त झाले. एकट्या परभणी जिल्ह्यात या काळात 400 आत्महत्या झाल्या. याच काळात तळमळीचा कार्यकर्ता म्हणून श्यामसुंदर निरस यांची मराठवाड्याला ओळख झाली. मानवत येथील समाज कल्याणच्या शाळेत शिक्षक असलेल्या श्यामसुंदर निरस यांच्या संकल्प स्वराज उभारणी फाउंडेशनच्या वतीने आतापर्यंत लोकांना पिण्याच्या पाण्यापासून ते थेट कुणाला घर, कुणाला छोटासा व्यवसाय, कुणाला पिठाची गिरणी, मिरची कांडप, बकऱ्या, गायी, अन्न, कपडे अशी मदत देत आधार देण्यात आला.
परंतु अनेक असे गरीब कुटुंब होते की त्यांना शासनाच्या मदतीशिवाय लोकसहभागातून मदत करणे गरजेचे होते. त्या भावनेतून कांतराव काका देशमुख असतील, नितीन लोट सर असतील, परभणी ते नामांकित डॉक्टर असतील, असे समाज जाण असणारी अनेक लोक या चळवळीला जोडत गेली आणि त्यातून संकल्प स्वराज्य फाउंडेशनची निर्मिती झाली. आणि याच फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या गरजूंना, गोरगरीब कुटुंबांना पिठाच्या गिरण्या असतील, शेळ्या असतील, गायी असतील, या शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल किंवा भारतीय सण उत्सव असतील, अशा अनेक जयंत्या उत्सवाच्या निमित्तानं अनेक कुटुंबांना मदत करण्यात आली. आणि आजपर्यंत हजारो कुटुंबातील व्यक्तींना उदरनिर्वाहाची साधने असतील, शैक्षणिक मदत असेल, आरोग्याची मदत असेल करण्यात आलेली आहे.
सामाजिक उपक्रम असो वा सार्वजनिक शौचालय, पाईपलाईन, कचऱ्याचं व्यवस्थापन यासारख्या सुविधा देखील देण्यात ही संस्था मागं नाही. या संस्थेच्या वतीनं जी मदत केली जाते त्यात शेकडो दात्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. ही संस्था स्थापन करणाऱ्या नीरज सरांच्या शैक्षणिक कार्याबरोबरच त्यांचं सामाजिक कार्य त्याहीपेक्षा उत्तुंग असं आहे. गेल्या 10 वर्षात 500 पेक्षा अधिक कुटुंबांना जागरूक नागरिकांच्या पुढाकारातून जगण्याचं बळ देणाऱ्या अशाच तळमळीच्या शिक्षकांची आज आपल्या समाजाला मोठी गरज आहे.